लग्नानंतर होईलच प्रेम भाग चौऱ्याहत्तर. पूर्वा परत आली होती तेव्हा तिचा एकच उद्देश होता, अद्वैतला परत मिळवणं. पण गेल्या काही दिवसांत तिचा दुसरा उद्देश तयार झाला होता, स्वराला दुखावणं. आणि यामागे एकच कारण होतं, कारण ती अद्वैतच्या आयुष्यात होती आणि इतकंच नाही तर ती त्याच्या आयुष्यात असूनसुद्धा पूर्वापेक्षा जास्त महत्त्वाची बनली होती. पण त्या वेडसर बाईला हेच कळत नव्हतं की तिचं महत्त्व आपोआप कमी होणारच होतं, कारण ती अद्वैतची पत्नी होती. कोणताही नवरा आपल्या पत्नीपेक्षा दुसऱ्या बाईला महत्त्व देईल का? आणि तो सुद्धा अद्वैतसारखा माणूस? गर्वने रागाने पूर्वाकडे बघितलं आणि ओरडून म्हणाला, गेट आउट, आत्ता आणि इथेच निघून जा, त्याआधी की मी तुला ढकलून बाहेर काढेल. मला तुझ्याशी वाद घालायचा मूड नाहीये. त्याचा आवाज इतका मोठा होता की वर अहिराच्या रूममध्ये बसलेल्या बानी आणि अहिरानेही हे सगळं ऐकलं. त्या दोघीही बाहेर आल्या. शैलवीजी आणि केशवजी घरी नव्हते आणि सार्थक नुकताच परतला होता. तो दरवाजाजवळ उभा होता. त्यालाही हे सगळं पाहून आश्चर्य वाटत होतं. त्यालाही समजत नव्हतं की अशी मुलगी एखाद्या माणसाशी चिकटून कशी राहू शकते, की हटवूनही हटत नाही. पूर्वाने स्वराकडे बघत विचारलं, मी विचारलंय, अद्वैत कुठे आहे? मला माझ्या प्रश्नाचं उत्तर हवंय. मी निघून जाईन. स्वराने रागाने मुठी आवळल्या. ती तर अद्वैतसोबत आपलं नातं सुधारण्याच्या प्रयत्नात होती आणि ही मुलगी वारंवार येऊन सगळं बिघडवत होती. स्वरा हळूहळू खाली उतरली आणि पूर्वासमोर उभी राहिली. पूर्वाने तिला बघितलं. स्वराची उंची पूर्वापेक्षा थोडी कमी होती, पण तिच्या डोळ्यांत राग धगधगत होता. पूर्वाने परत तोच प्रश्न विचारला, तेव्हा स्वरा रागाने म्हणाली, एक वेळ कुत्र्याची शेपटी सरळ होईल, पण तुम्ही नाही बदलणार. हे ऐकून सगळे आश्चर्यचकित झाले. सगळ्यांनी स्वराकडे बघितलं. बानी आणि अहिरा एकमेकांकडे बघत होत्या. अहिराने बानीला डोळ्यांनी इशारा दिला, अजून काही बोलायची गरज नाही, गरज पडली तर बोलू. पूर्वा रागाने म्हणाली, तुझी इतकी हिंमत की तू मला कुत्र्याशी तुलना करतेस? स्वराने हलकसं हसत म्हणाली, नाही दीदी, तुम्ही चुकीचं समजताय. मी तुमची कुत्र्याशी नाही तुलना केली. मी फक्त कुत्र्याच्या शेपटाशी केली. कुत्र्याशी का करू? शेवटी तोही एक बिचारा प्राणी आहे. तुम्ही तर सगळ्या कॅटेगरी पार केल्या आहेत. हे ऐकून अहिराला हसू आलं, पण तिने पटकन कंट्रोल केलं. पूर्वाने बोट दाखवत दातखिळ्या घासून म्हटलं, तुझी जागा माहीत ठेव स्वरा. या काही लोकांच्या जोरावर फार उडू नकोस. स्वरा ठामपणे म्हणाली, मला उडण्यासाठी कुणाचं बळ लागणार नाही. ज्याची मला गरज आहे तो माझ्यासोबत आहे, तो पुरेसा आहे. किमान तुमच्यासारखं नाही की कुणाच्या घरी जाऊन वारंवार विचारावं लागतं तो कुठे आहे. पूर्वा घमंडीपणाने म्हणाली, तू गप्प बस. हे घर तुझं नाही, हे अद्वैतचं घर आहे आणि माझी इच्छा असेल तेव्हा मी यायला मोकळी आहे. मला कुणीही थांबवू शकत नाही. यावेळेस स्वरा ओरडली, हे माझं घर आहे आणि मी अशा लोकांना परवानगी देत नाही माझ्या घरी यायला. गेट आउट, निघा माझ्या घरातून. आणि ज्याच्याबद्दल तुम्ही विचारता आहात तो माझा नवरा आहे. आणि तुम्हाला माहीत नाही का, दुसऱ्याच्या नवऱ्यावर डोळा ठेवणाऱ्या बायकांना समाज काय म्हणतो?
हे ऐकताच एकदम शांतता पसरली. आता पूर्वाही थक झाली होती. ही पिटुकली मुलगी, जी कधी तिच्यासमोर आवाजही उठवत नव्हती, आज सरळ डोळ्यात डोळा घालून बोलत होती. स्वराने पुढे जात म्हणाली, जर तुम्हाला माहीत नसेल तर सांगते, अशा बायकांना समाज दुसरी बाई म्हणतो. सरळ भाषेत सांगायचं तर ठेव. स्वराने शब्दांनीच पूर्वाच्या तोंडावर असा तमाचा मारला की त्याचे ओरखडे तिच्या चेहऱ्यावर नाही, पण मनावर कायमचे उमटले. गर्व तर डोळे विस्फारून स्वराकडे बघत होता. त्याला वाटलंच नव्हतं की त्याची छोटीशी वहिनी इतकी जबरदस्त बोलू शकते. ती आजवर गप्प होती, कदाचित ताकद साठवत होती. पूर्वा रागाने पाय आपटत म्हणाली, तुला तर मी सोडणार नाही, आणि ज्याच्यासाठी तू एवढं उडतेस ना, त्याला मी परत मिळवलं नाही ना, तर माझं नाव पूर्वा सिसोदिया नाही. स्वराने तिला घाबरवून बघितलं आणि म्हणाली, गेट लॉस्ट. आणि ऐकत जा, जी ही वारंवार त्या माणसाला पुन्हा मिळवण्याचं गाणं गात आहेस ना, तर सांगते तुला, तो माणूस माझा केव्हाचाच झाला आहे. लग्न म्हणजे जोडणं आणि तुटणं नसतं. लग्न म्हणजे सात जन्मांचं नातं असतं, आणि आमचं ते बंध तयार झालं आहे. बंधायचं होतं ना तुला, मग सोडून का गेलीस त्यांना? चूक तुझी होती, पूर्णपणे तुझीच चूक होती. त्यासाठी मी शिक्षा का भोगू? प्रत्येक वेळेस चूक तुझी आणि शिक्षा मात्र मला. पण यावेळी नाही. यावेळी जो माझा आहे तो फक्त माझाच आहे, आणि त्याला मी कोणत्याही किंमतीवर तुला देणार नाही. पूर्वा खरंच चकित झाली होती. स्वरा आज अगदी वेगळी भासत होती. तिला पाहून वाटतच नव्हतं की ही तीच स्वरा आहे जी सगळ्यांशी निरागसतेने आणि बालिशपणाने वागत असे. तिच्यात इतकी समजूत होती की ती सगळ्या गोष्टी समजून त्यांचं विश्लेषण करू शकत होती आणि एका योग्य निष्कर्षापर्यंत पोहोचू शकत होती, जसं तिने आज केलं. पूर्वा रागाने पाय आपटत तिथून निघून गेली. तिच्याकडे आता काहीच बोलायला उरलं नव्हतं. ती आली होती अद्वैतबद्दल माहिती घेण्यासाठी, पण अपमान करून तिथून निघत होती. गर्व पटकन स्वराजवळ आला आणि तिला उचलून फिरवू लागला. त्याच्या अचानक केलेल्या ह्या कृतीने ती थक झाली. तिने पटकन म्हटलं, आह, काय करत आहेस? खाली उतरव मला, मला चक्कर येतील आणि मला आता भूकही लागली आहे. तिने शेवटची ओळ अगदी निरागसपणे बोलली आणि सगळे हसले. गर्वने तिला हळूच खाली उतरवलं आणि तिचे हात पकडून प्रेमाने म्हणाला, आज तर कमाल केली माझ्या वहिनीने. काय चांगला धडा शिकवला त्या पूर्वाला. तिला स्वप्नातही वाटलं नसेल की तू असं काही करशील. स्वराने तोंड वाकडं करत म्हटलं, सगळे मला लहान समजतात, पण मी सगळं समजते, फक्त बोलत नाही. सार्थक हसत हसत तिच्याजवळ आला आणि तिचं डोकं हलकेच थोपटत म्हणाला, अजिबात तू लहान नाहीस, तू खूप समजूतदार आहेस. स्वराने जेव्हा तिचं कौतुक ऐकलं तेव्हा ती आनंदाने चमकून म्हणाली, पाहिलंत ना, मामांनीही म्हटलं. बानी तिच्या ह्या वागण्यावर हसत म्हणाली, हो हो, ऐकलं, आता चल.
तुला जेवायला घालते, भूक लागली होती ना? स्वराने होकारार्थी मान हलवली. बानी तिच्यासाठी जेवण आणायला गेली. तेव्हा अहिरा तिला पाहून म्हणाली, बाकी सगळं ठीक होतं वहिनी, पण एक झापड तरी बनत होती. मन तर होतं की जोरात एक झापड द्यावं, खूप शांतता मिळाली असती मनाला. स्वराने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, जे काही असेल, जशीही असेल, आहे तरी ती माझी मोठी बहीण. असं कसं हात उचलू मी तिच्यावर? फक्त सहन करत आहे जोपर्यंत शक्य आहे. अहिरा तिच्याकडे पाहू लागली. ती खरंच बरोबर बोलत होती. नात्यांचं महत्त्व तिला नीट माहिती होतं. पण हेही खरंच होतं की ती फक्त तोपर्यंत सहन करत होती जोपर्यंत तिच्या सहनशक्तीची मर्यादा येत नव्हती. आणि म्हणतात ना, माणसाच्या संयमाचा बांध जेव्हा तुटतो तेव्हा प्रलय घडतो आणि त्याचा छोटासा नमुना स्वरा सगळ्यांना दाखवूनच दिला होता. स्वराने पटकन जेवण केलं आणि पुन्हा सगळे मंडळी एकत्र बसले. गप्पांमध्ये अहिरा म्हणाली, एकदा दादा परत आला की आपण सगळे एक छोटा ट्रिप करूया, नाहीतर एखाद्या पिकनिकला जाऊ, खूप मजा येईल सगळ्यांना. तेवढ्यात मागून अथर्वचा आवाज आला, मी पण येणार, मला आणि आयूला सोडून जाण्याचा विचारही करू नका. अहिराने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, हो हो, तुम्हा दोघांना कोण सोडून जाईल बरं. आयूही त्याच्या मागेच होती. ते दोघं बेडवर चढून बसले. सगळे गप्पांमध्ये रंगले होते. अथर्वने गर्व आणि अहिराला पाहिलं, जे काही कारणावरून एकमेकांशी वाद घालत होते. अचानक त्याच्या मनात विचार आला, जर त्याला एक छोटी बहीण असती तर त्याने तिची खूप काळजी घेतली असती आणि तिच्यावर खूप प्रेम केलं असतं. पण गर्वसारखं अजिबात भांडलाही नसता. तो विचार करत अथर्वने बानीकडे पाहिलं आणि म्हणाला, मम्मा. बानीने त्याच्याकडे पाहिलं तर तो पटकन म्हणाला, मलाही छोटी बहीण पाहिजे. हे ऐकताच सगळे शांत झाले आणि अथर्वकडेच पाहू लागले. बानीचं लक्षही त्याच्यावर होतं. अचानक त्याच्या मनात बहिणीचा विचार कुठून आला? बानीने मनात विचार केला, सार्थकने त्याच्या मनात हे विचार तर नाही टाकले? पण लगेचच तिने स्वतःच्याच विचाराला नकार देत मनात म्हणाली, नाही, ते असं कधीच करणार नाहीत. त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की माझ्या इच्छेच्या विरुद्ध कधीच जाणार नाहीत. तेवढ्यात अहिरा बोलली, हे तुझ्या मनात बहिणीचा विचार कुठून आला रे? अथर्वने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, दीदी, जर माझी बहीण झाली ना, तर मी गर्व दादासारखा कधीच तिच्याशी भांडणार नाही आणि कधीच तिचं रडणं पाहणार नाही. मी तिची खूप काळजी घेईन आणि खूप प्रेमही करीन. पण मम्मा, मला छोटी बहीण तरी दे. त्याच्या ह्या शब्दांनी बानी चकित झाली होती. एवढ्या छोट्या मुलाच्या मनात इतके खोल विचार कुठून आले? पण बानीला माहिती होतं, अथर्व वेगळाच मुलगा आहे. तो लहान असला तरी खूप गंभीर आणि शांत स्वभावाचा होता. फक्त काही मोजक्या लोकांपुढेच तो खुलायचा, नाहीतर सगळ्यांपासून वेगळाच वाटायचा. पण त्याचं हे बोलणं बानीच्या मनात एक वेगळंच भाव निर्माण करून गेलं. एकीकडे सार्थकच्या इच्छेला तिने नकार दिला होता, जरी पूर्णपणे नाही तरी दुसऱ्या बाळाबद्दल तिच्या मनात विचारही आला नव्हता.
पण अथर्वच्या बोलण्याने न जाणे का तिच्या मनात दुसऱ्या बाळाची इच्छा जागी झाली. तिने स्वतःला सावरत मनात म्हटलं, इमोशनल फूल बनू नकोस बानी, नीट विचार कर. तेवढ्यात स्वरा बोलली, बरोबरच तर आहे आत्या, तुम्ही सेकंड बेबी प्लान करायलाच हवा. आणि तसंच पाहिलं तर अथर्व आता पाच वर्षांचा आहे. तो आपली खूपशी काळजी स्वतः घेऊ शकतो. आणि नंतर बाकी सगळे तर आहेतच. आणि सार्थक दादासुद्धा आहेत. ते तुमची आणि अथर्वची किती काळजी घेतात. बानीने सगळ्यांकडे पाहिलं आणि उठून म्हणाली, मी थोड्या वेळाने येते, एक काम आहे मला. असं म्हणत ती झपाट्याने खोलीतून बाहेर निघून गेली. स्वराने सगळ्यांकडे पाहिलं आणि म्हणाली, मी काही चुकीचं बोलले का? त्या रागावल्या का? क्रमशः.
To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.